नमस्कार, Maharashtrian Recipe मध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी Maharashtrian Recipe मध्ये तुमच्यासाठी नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी घेऊन येते. तर चला तर मग बघूया आजची आपली रेसिपी. ही रेसिपी नाहीये, आपण काय आहे तुम्हाला कळलंच असेल बघून. ही गुढी आहे, म्हणजे आपण आज गुढीपाडवा विशेष थाली बनवणार आहोत. तर आज गुढीपाडवामध्ये तुमच्याकडे काय काय बनवता हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आज मी गुढीपाडवा विशेष म्हणजे PuranPoli खीर अशी एक थाली बनवणार आहे. तर वेळ न वाया घालता चला आपण सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. इथं मी अडीचशे ग्राम इतकी चणा डाळ घेतलेली आहे. पुरणपोळीसाठी इथं डाळ घेतलेली आहे. मी ही डाळ स्वच्छ दोन तीन पाण्यांनी धुवून घेतलेली. तुम्ही तुमच्या हिशोबाने किती जणांसाठी करता येते तुम्ही बघून करू शकता. तेव्हा मी डाळसाठी आधी जिथं पाणी उकळायला ठेवलेलं होतं, पाणी उकळलेलं आहे, पाण्याला चांगली उकळ आलेली आहे आपली. तर आपण ही धुतलेली डाळ त्याच्यात टाकू. डाळ शिजायला वेळ लागतो, पुरण करायला वेळ लागतो, म्हणून मी सर्वात आधी डाळ शिजवायला टाकून देते, मग आपण पुढचे करू. इथे मी अडीचशे ग्राम डाळ घेतलेली आहे, तुम्हाला आधी सांगितलं. आणि पाणी मी एवढं या मापा इतकं पाणी घेतलेलं आहे. डाळला पाणी जास्त लागतं कारण की आपल्याला आमटीसाठी त्याच्यातनं पाणी काढायचं असतं, म्हणून डाळला पाणी जास्त टाकायचं आणि डाळ जास्त शिजू द्यायची. आता ही डाळ चांगली अशी उकळू द्यायची आपल्याला, थोडा वेळ अशी उकळू देऊ, जेणेकरून हा जो वरचा फेस आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे साईडला. आता हिला चांगली उकळ येऊ द्यायची. डाळला उकळ येते तोपर्यंत आपण एका बाजूला आपली आमटीचा मसाला तयार करून घेऊ. आमटीच्या मसाल्यासाठी मी इथे एक कांदा घेतलेला आहे, त्याला भाजून घेते. हे बघा, असा कांदा घेतलेला आहे मी, त्याला वरचं हे काढून घेतलेलं आहे थोडंसं. त्याचे असे तुकडे करून घ्यायचे आपल्याला, म्हणजे झटपट कांदा हा मध्येपर्यंत भाजला जातो. बघा, अशा प्रकारे तुकडे करून घेऊ. तुम्ही तव्यावर सुद्धा कांदा परतवू शकता, पण अशाने छान टेस्ट येतोय बघा. असं करून घ्यायचं आहे आणि हा कांदा आता आपल्याला गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. इथे मी कांदा भाजायला ठेवून देते. आपला कांदाही भाजला जातोय. आता आपल्या डाळला बघा कसा फेस येतोय. आता हा पूर्ण फेस आपण काढून घेऊ. अशा प्रकारे पूर्ण फेस काढून घेऊ आपण. थोड्या डाळचा फेस काढून घेतलेला पूर्ण. आता त्याच्यात आपण तेल टाकू थोडं. मी इथं एक पळी इतकं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून ही डाळ पाणी जे आहे ते कुकरच्या बाहेर येणार नाही. आता आपली डाळ उकडलेली आहे, झाकण लावून देऊ.
आता चार शिट्टी येईपर्यंत आपण ही डाळ शिजवून घेऊ. मिडियम फ्लेमवर आपण शिजवून घेऊ. इथं मी कांदे भाजायला ठेवलेले, सोबत मसालाही तयार होतोय. आता एक कांदा पण भाजला जातोय आणि त्याच्यात आपल्याला खोबरंही भाजून घ्यायचंय. अशा प्रकारे आमटी केल्याने फार चविष्ट लागते. अशा प्रकारे आपण खोबरं भाजून घेऊ. मी इथं कमी प्रमाणात बनवते म्हणून मी एकच कांदा घेतलेला आहे. आमटीमध्ये थोडी डाळ असते म्हणून ते आपोआप घट्ट होते. डाळचंच पाणी ऍड करतो आपण आमटीमध्ये, एकदम जाळायचं नाही त्याला आपण. हे बघा अशा प्रकारे आपल्याला नाही करून घ्यायचे. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी भाजून घेतलेलं आहे खोबरं. एका बाजूला आपली डाळ शिजते, एका बाजूला आपला मसाल्याचा कांदा तयार होतोय, भाजला जातोय. आता दुसऱ्या साईडला मी एका गॅसवरती मी दूध तापवायला ठेवलेलं आहे. आपल्याला खीर बनवायची आहे, त्यासाठी मी इथं एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते तापवून घेणार आहे. खीरसाठी मी आधीच तांदूळ भिजत घालून दिलेला होता. इथं मी मोठे दोन चमचे एवढे तांदूळ घेतलेला आहे. अर्धा तास किंवा पन्नास वीस मिनिट आपल्याला आता भिजत घालून घ्यायचे आहे. हे दूधला आपल्याला उकड येऊ द्यायची, मग आपण आपले तांदूळ त्याच्यात टाकू. चांगली उकड आली की आता आपण पुरणपोळीसाठी कणिक तयार करूया. इथं मी गव्हाचे पीठ घेते, मोठे दोन वाटे इतकं गव्हाचे पीठ घेतलेलं आहे मी. तर गव्हाच्या पीठमध्ये इथं मी आधीच त्याच्यासाठी तयार करून ठेवलेलं आहे. इथं मी दीड पळी तेल, थोडीशी हळद, चिमूटभर हळद आणि एक चमचा एवढी साखर, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. आता हे मिश्रण आपल्याला इथं तयार करून घ्यायचं आहे. आता पूर्ण एकत्र करून घेऊ याला. जास्तही नरम नाही करायचं, नाही तर PuranPoli बनणार नाही. अशा प्रकारे पाहिजे. थोडा वेळ आपण झाकून घेऊ, थोडा वेळाला झाकून घेऊ आपण. तोपर्यंत आपलं डाळ शिजली की नाही ते बघू. कुकरचे आपल्या चार शिट्ट्या झाल्या आहे. वाफ घेऊन मी त्याला उतरवून घेणार आहे. आपल्या इथं दुधाला उकळ येते, उकळ येते मस्तपैकी. हलवत राहायचं थोडंसं, म्हणजे जेणेकरून दूध हे पडणार नाही. मस्तपैकी दूध उकळत आहे. दुधाला उकळ आली की मग आपण याच्यात तांदूळ टाकू. आता तोपर्यंत आपण आमटीचा मसाला तयार करून घेऊ. आता आमटीचा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. त्याच्यासाठी मी इथं अद्रक, लसूण, मिरची, भाजलेलं खोबरं घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे. आता हे सर्व आपल्याला दळून घ्यायचे. मसाला आपला दळला गेलेला आहे, मस्तपैकी बारीक मसाला दळलेला आहे आपण. आता आपण आपले केळचं दूध उकळलेले ते बघू. हे बघा, दूध मस्तपैकी उकळलेलं आहे, दूध उकळलेलं आहे. आता आपला हा भिजलेला तांदूळ टाकून घेऊ आपण.
दुधातच आपल्याला तांदूळ शिजू द्यायचे आहे. एकदम चविष्ट लागते, खीर मस्त लागते अशी केल्याने. तांदूळ दळायचा नाही, कारण की दळल्याने जी चव असते ती काही येत नाही. असा हळूहळू तांदूळ शिजल्याने मस्त चव येते खीरला. आता याला असंच आपल्याला मिडियम फ्लेमवर उकळू द्यायचे, शिजू द्यायचे आहे पूर्ण. आता आपण आपली डाळ चेक करून घेऊ. आपली डाळ बघून घेऊ आपण आता शिजली आहे की नाही. वाफ काढून घेऊ त्याची थोडीशी. बऱ्यापैकी आपली डाळ शिजून गेलेली आहे. तुटायला पाहिजे पूर्ण. डाळ शिजून गेलेली आहे आपली. आता याच्यात पाणी काढून घेऊ आपण. गाळणीमध्ये आपण ही डाळ गाळून घेऊ मस्त. डाळ पूर्ण काढल्यानंतर थोडंसं आपल्याला थंड पाणी टाकायचे. अशा प्रकारे शिजलेली पाहिजे डाळ मस्तपैकी, तेव्हा आपलं पुरण छान येतं. तेव्हा किती छान शिजलेली डाळ पूर्ण. ही डाळ आपण आता बाजूला ठेवू. आता हे जे पाणी आहे याच्याने आपल्याला आमटी तयार करायची या पाण्याची. चला तर मग आमटी कशी तयार करायची मी दाखवतो तुम्हाला. आमटीसाठी मी इथं एक कढाई घेतलेली आहे. तेल टाकू त्याच्यात, तीन पळ्या इतकं तेल टाकलेलं आहे मी. तेल टाकू द्यायचं आपल्याला थोडं. तेल टाकलं की आपल्याला हा आपला तयार केलेला मसाला टाकायचा आहे त्याच्यात. मसाला मस्तपैकी तळून घ्यायचा आपल्याला. मी आधी मसाला तळून घेते थोडासा दळलेला, जेणेकरून त्याचा जो कच्चापण असतो तो निघून जातो. भाजीची टेस्ट हा मसाला तळल्यावरच येते. मसाला आपला मस्तपैकी तळल्या गेलेला आहे बघा. थोडासा रंग चेंज झाला म्हणजे समजून घ्यायचा मसाला तळला गेला आहे. आता याच्यात आपले थोडे मसाले टाकू आपण. अर्धा चमचालाही कमी एवढी मी हळद टाकलेली, अर्धा चमचा इतका गरम मसाला, अर्ध्या चमचाला थोडं जास्त मी एवढं धने पावडर टाकलेलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. मी तर मिरची ऍड केली आहे म्हणून तिखट मी मोठे एक चमचा इतकं टाकते, कारण की थोडं तिखट आहे तिखट. आता मस्तपैकी हे सर्व मसाला आपला तळून घ्यायचा आहे. आता हे जे पाणी होतं मी मसाला दळलेला होता तेवढं पाणी टाकते आधी.
हा मसाला थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे, म्हणजे जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत तळून घेऊ आपण हा मसाला. मसाला मस्त तळला गेलेला आहे, आपल्याला तेल सुटलेलं आहे याला मस्तपैकी. आता याच्यात आपण हे आपलं डाळचं पाणी टाकूया. मी फक्त डाळचं पाणी टाकणार आहे, दुसरं कुठलंही पाणी नाही टाकणार आहे. डाळचं पाणी टाकायचे आणि हे आपल्याला पुरणमध्ये टाकायचे. इथं मी थोडीशी डाळ काढलेली आहे, ती थोडीशी अशी मॅश करून घेते, मी हाताने मॅश करून घेते. ही आपल्याला आमटीमध्ये टाकून द्यायची, मिक्स करून घेऊ. उकळी येऊ दे चांगली आमटीला. त्या आमटीमध्ये आपण मीठ टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकू. दुसऱ्या बाजूला मी भाताचं पाणी ऑलरेडी ठेवून दिलेलं होतं, उकड आलेली आहे. इथं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोन पाण्यातनं, तांदूळ टाकून घेऊ. आणि चांगलं उकडलेलं आहे, तांदूळ टाकले गेलेले आहेत आपले. आता याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आपण. मीठ टाकले गेलेलं आहे आपलं. इथं एक पळी इतकं तेल टाकते मी. भाताला चांगली उकड आली का मग आपण झाकण लावू याचं. थोडं पाणी आटलं गेलं की भाताचं पाणी आटलं गेलेलं आहे. आता दोन शिट्टी घेऊन घेऊ आपण भाताला. तोपर्यंत आपली खीर बघू आपण. बघा आपली खीर मस्त घट्ट झालेली आहे. आपला खीरचा तांदूळही शिजलेला आहे मस्तपैकी. तांदूळ तुम्ही कुठलाही बासमती किंवा जो तुमच्याकडे असेल तो घेऊ शकता. हे बघा किती झटपट हा तांदूळ शिजून जातोय. बघा दळायची आवश्यकता नाही, एकदम छान बनते अशी. आता याच्यात आपले ड्रायफ्रुट्स ऍड करू. मी इथं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रुट्स घेऊ शकता. किशमिश घेते, चारोळ्या घेतलेल्या आहेत, थोड्याशाच घेतल्या अगदी मी चारोळ्या. इथं मी काजू आणि बदाम हे कुटून घेतलेले आहेत, जास्त बारीकी नाही जास्त जाडी नाही असे कुटून घेतलेले आहेत. मस्त पैकी मिक्स करून घेऊया थोडंसं. तर थोडी उकळी येऊ देऊ आपण. किती छान बघा दिसायला किती छान दिसते. आपण असं करून घेऊ, थोडासा तांदूळ हा मॅश करून घेऊ, म्हणजे खीर झटपट आपली घट्ट होईल.
ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर, खोबऱ्याचे किस टाकल्यानंतर थोडंसं त्यांना शिजू देऊ. मस्तपैकी शिजलेली आपली खीर मस्त हाताने अशी मॅश करून घेऊ तिला. आता याच्यात सर्वात मेन वस्तू म्हणजे आपल्याला याच्यात वेलदोड्याची पूड टाकायची आहे. अर्ध्या चमच्याच्या वर थोडी वेलदोड्याची पूड टाकलेली आहे. ड्राय फ्रूट टाकले गेलेले आहेत आपलेवाले. सॉरी, मी तुम्हाला आधीच साखर टाकायची होती जेव्हा आपण तांदूळ आणि शिजत होतं, मी विसरले टाकायचं, म्हणून आता ऍड करते मी साखर. मी तर चवीपुरता अशी ऍड करते साखर. PuranPoli म्हणजे जास्त गोड खीर करायची गरज नसते. मी अर्धी वाटी इतकीच साखर टाकलेली आहे. आता ही साखर पाणी सोडते म्हणून नंतरही टाकली तरी काही फरक पडत नाही. साखर टाकल्यानंतर थोडंसं पाच ते सात मिनिटं हिला चांगली होऊ द्यायची साखर वितळेपर्यंत. इकडं आपली आमटी झालेली आहे बघा, मस्तपैकी घट्ट आमटी झालेली आहे आपली. आता याच्यात मस्त कोथिंबीर टाकून घेऊ. गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. आता आमटी बाजूला ठेवून देऊ आपण. खीर तयार आहे. आता शेवटी आपण याच्यात थोडंसं तूप टाकू. एक चमचा इतकं तूप टाकलेलं आहे मी. मिक्स करून घेऊ. थोडीशी घट्टच खीर छान लागते PuranPoli सोबत, म्हणजे खाता येते आपल्याला. किती छान कलर आलेला आहे आपल्या खीरला. तयार आहे आपली खीर. ती थंड झाल्यावर अजून घट्ट होईल, म्हणून इथंच आपण गॅसची फ्लेम बंद करून देऊ, बाजूला ठेवून. इथं आपला भातही झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करून देऊ, त्यालाही बाजूला ठेवू. आता आपल्याला आपलं पुरण तयार करायचे. मी आता एक कढई तापवून घेतलेली आहे, त्याच्यात मी हे पुरणाची डाळ टाकते. पूर्ण डाळ टाकून देऊ आपण पुरणाची. त्यासोबत त्याच्यात गूळ ऍड करू आपण. इथं मी अडीचशे ग्राम डाळ घेतलेली आहे, म्हणून अडीचशे ग्रामच डाळ ही फुलून जाते, तेवढंच मी गूळ घेतलेला आहे. थोडा कमी करू शकता तुम्ही, कारण की खीर पण गोड असते, गूळही गोड असतो. मी दोघं प्रमाण समांतर ठेवलेले आहे. तर याला असंच आपल्याला परतून घ्यायचे. पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपल्याला असं परतून घ्यायचंय. इथे मी जे पाणी खालचा गर काढला होता तो इथं टाकते, म्हणजे आपलं पुरण हे छान असं सॉफ्ट होतं, नरम येतं पुरण. यालाही आपण मिक्स करून घेऊ. पूर्ण गूळ वितळून घ्यायचे आपल्याला.
पुरण मध्ये परतवतच राहायचे आपल्याला, नाही खाली चिपकेले. पूर्ण गूळ वितळेपर्यंत आपल्याला परतवायचा आहे तो. असं मॅश करून घेऊ, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण ते डाळ दळू किंवा गाळणीने गाळू ना तेव्हा गूळ येणार नाही आणि जास्त जोरी लागणार नाही आपल्याला, मस्त बनेल आपलं पुरण हे. कोणाकोणाला पुरणपोळ्या आवडतात, तुम्ही पण कशा पद्धतीने पुरणपोळ्या बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. गावाकडं खापऱ्याच्या पुरणपोळ्या तयार करतात, पारंपरिक पद्धतीने खापरवरती पुरणपोळ्या छान लागतात. पण आता सिटी एरिया म्हटलं तर कोणाकडे खापर राहत नाही, कोणाला खापऱ्याच्या पोळ्या जमत नाही, म्हणून अशा प्रकारे पुरणपोळ्या तयार करू शकता तुम्ही. त्याला थोडं आटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. आता याच्यात अजून एक मेन वस्तू टाकणार आहे मी याच्यात, दोन गोष्टी म्हणजे ज्याने पुरणपोळीची चव अजून छान येते. हे बघा, इथं मी अर्धा चमच्याच्या वर एवढं वेलदोड्याची पूड टाकते, त्याने छान टेस्ट येतो पुरणपोळीचा. आणि थोडंसं जायफळ टाकते मी, जास्त नाही टाकायचं, स्ट्रॉंग असतं जायफळ. पण जायफळने कसं आहे खोकला वगैरे लागत नाही, गोड वस्तूंची चव अजून छान येते. थोडंसं जायफळ टाकलेलं आहे मी, जास्त नाही टाकलं. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही तर नाही टाकलं तरी चालणार आहे. मला आवडतं म्हणून मी टाकते. अशा प्रकारे पुरण आपल्याला तयार करायचं आहे, म्हणजे आपल्याला जास्त मेहनत नाही लागत. जेव्हा आपण गाळतो तेव्हा झटपट गाळल्या जातं ते. डाळ ही थोडीशी पुरणपोळीमध्ये यायला नको, नाही तर आपल्या पुरणपोळ्या फाटतील, म्हणून तिला पूर्ण मॅश करून घ्यायची असते. अशा प्रकारे पूर्ण मॅश करून घेते मी. हे बघा, कोरडं झालेलं आहे. एकदम कोरडं नाही करायचं आहे, नाही तर गाळलं जाणार नाही, नाही तर दळलं जाणार नाहीये. आपण आधीच मॅश केलेले म्हणून आपल्याला जास्त वेळ लागणार नाहीये. आणि जर तुमचं पुरण एकदम पातळ पण झालं, त्यासाठी मी पुढची टिप्स सांगेल तुम्हाला. आता गॅसची फ्लेम बंद करून घेऊ. याला आपल्याला गरम गरमच आता दळून घ्यायचे किंवा गाळणीने गाळून घ्यायचे. तुमच्याकडे पुरणची गाळणी असेल तुम्ही पुरणची गाळणीने झटपट गाळू शकता. इथं मी एक वाटकं घेतलेलं आहे आणि तीच गाळणी घेतलेली जिच्यात मी डाळ काढली होती. आता त्याच्याने आपण आता असं गाळून घेऊ मस्तपैकी. गरम गरमच करायचं आहे तर पटपट होईल ते, एकदम स्मूथली होतो बघा, वेळच लागत नाही काही. हाताने नका करू, नाही तर चटका लागेल तुम्हाला.
तुम्हाला वाटत असेल पुरणपोळीसाठी बापरे एवढं कोण करेल, पण आपली पारंपरिक रेसिपी आहे, खायलाही खूप चविष्ट लागते. सण आलं आता गुढीपाडवा आला त्यापासून आपल्या पुरणपोळ्या चालू होऊन जातात. गुढीपाडव्याला आपण खीर पुरणपोळी करतो, मग अक्षय तृतीया आली की आपण आंब्याचा रस करतो पुरणपोळी सोबत. तुम्हाला कशासोबत आवडतो पुरणपोळी ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझी पुरण तयार करण्याची पद्धती कशी वाटली तेही सांगा. हे बघा किती मऊ आणि किती एकदम चिकन असं तयार झालेलं आहे आपलं पुरण. मग किती एकही डाळ नाही त्याच्यामध्ये. असं आपण पूर्ण पुरण दळून घेऊ आपण अशा प्रकारे. हे बघा पूर्ण पुरण गाळलं आपण तरी सुद्धा एकही अशी डाळ निघालेली नाही. बघा वाया गेलेलं नाही आपलं, थोडंसंही वाया गेलेलं नाही आपलं. बघा अशा पद्धतीने ट्राय करून बघा तुम्ही, तुमचे पुरणपोळ्या छान बनतील. हे बघा पूर्ण पुरण आपण तयार करून घेतलेलं आहे. बघा किती मऊ आहे चिकन आहे, एकही डाळ नाही त्याच्यामध्ये. अशा प्रकारे पुरण तयार करायचे. आता समजा तुमच्या पुरण हे जास्त पातळ झालं तर त्यासाठी तुम्हाला टिप्स देते. जास्त पातळ झाल्यावर एक तर त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्या थोडा वेळ, अर्धा तासपर्यंत फ्रीजमध्ये ठेवून द्या, ते आपोआप कोरडं होऊन जाईल. नाही तर ज्या कढाईमध्ये आपण पुरण हे केलेलं होतं तयार त्याच कढाईमध्ये त्याला टाकून थोडं कोरडं करू शकता तुम्ही. हे बघा किती मस्त मऊ आहे. आता आपल्या पुरणपोळ्या करायला सुरुवात करूया आपण. आपण हे आपलं पीठ बघून घेऊ. हे बघा थोडंसं तेल लावून घ्यायला म्हणजे हाताला चिपकणार नाही. त्याला परत आपण असं मसळून घेऊ मस्तपैकी. नरमच पीठ पाहिजे तेव्हा आपली पुरणपोळी ही सरकेल. थापडच्या पुरणपोळ्या करतो ना त्याला याच्यापेक्षा नरम पीठ लागतं. तव्याच्या पुरणपोळ्या करायला एवढं नरम पीठ लागत नाही. इथे मी गोळा घेतलेला आहे. हे बघा छोटा गोळा घेतलेला आहे, जास्तही मोठा नाही छोटा नाही, एवढा घेतला मी. असं आजूबाजूने त्याला जे काठ आहे बारीक करून घेऊ आपण हातानेच. हाताने असे असे बारीक करून घेऊ. तर मध्ये पुरण भरू आपण, जसे मोदक तयार करतो तसं पुरण भरायचे आपल्याला. पुरण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही भरू शकता. अशा प्रकारे पुरण हे करायचे आपल्याला. असं तयार केलेला आहे गोळा. आता याला लाटून घेऊ आपण. लाटण्याआधी थोडंसं हाताने असं प्रेस करून घेऊ, म्हणजे आपल्याला लाटायला लई सोयीस्कर होईल. दोन साईडने असं असं दाबून घेऊ. आता लाटून घेऊ याला. आपण कडेने थोडं बारीक करून घेऊ आधी, मग मध्ये लाटू. आणि आपल्याला पाट सरकवत सरकवत ती पुरणपोळी तयार करायची. सर्व बाजूने आपण अशी बारीक करून घेऊ तिला. दुसऱ्या साईडने पलटून घेतलेली तिथे अशी लाटून घेते मी हलक्या हाताने.
पूर्ण लाटल्या गेली PuranPoli. आता हिला हळूचवार असं उचलून थोडी असं हाताने हे करून तव्यावर टाकायची आपल्याला. आधी तवा तापून घेतलेला आहे. ही PuranPoli टाकून घेते, शेकून घेऊ तिला आधी थोडीशी, दोघं साईडने शेकून घेऊ. मग आपण त्याच्यावर तूप टाकू. तुम्हाला तेल पटत असेल तर तुम्ही तेल टाकू शकता, मी इथं तूप टाकते. हे बघा थोडी अशी फुलायला लागली का मग तिला परतून घेऊ आपण एका साईडने, दुसऱ्या बाजूला. हे बघा अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने परतून घेऊ. मस्त फुलायला लागलेली आहे आपली PuranPoli, बघा कशी फुलते. आता याच्यावर आपण तूप टाकून घेऊ थोडंसं. तूप टाकून घेतलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूलाही आपण तूप टाकून घेऊ. किती मस्त फुललेली आहे आपली PuranPoli, पूर्ण मस्त PuranPoli फुललेली आहे आपली. आता हिला दुसऱ्या साईडने मस्त परतून घेऊ. किती छान PuranPoli फुलली आपली. आता हिला काढून घेऊ आपण मस्त. हे बघा किती छान रंग आलेला आहे, मस्तपैकी सुरेख रंग आलेला आहे आणि खायलाही तेवढी टेस्टी असते. आणि हे बघा बारीकच केलेली, मी जास्त जाडी नाही केलेली आहे. असेच आपण सर्व पुरणपोळ्या तयार करून घेऊ. दुसरी PuranPoli तशी तयार करून घेते मी, पलटून घेतलेली मी तिला. आता तूप टाकून घेऊ आता मस्त. अशा प्रकारे मी सर्व पुरणपोळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आपल्या पुरणपोळ्याही तयार झालेल्या आहेत. आता आपण आपल्या बटाट्याच्या भज्या करणार आहोत. त्यासाठी बटाटेचे चिप्स करून घेतलेले आहेत मी असे मीडियम साईजचे. आणि बेसनचे पीठ आहे, त्याच्यामध्ये मी दुसरं काही नाही टाकलेलं आहे, फक्त हळद आणि जिरं टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, फक्त दुसरं काही टाकलं नाही. आणि थोडंसं चांगले बाइंडिंगसाठी मी याच्यामध्ये मस्त फुलतील यासाठी मी थोडं गरम तापलेलं तेल टाकलेलं आहे. आता आपण पकोडे तयार करून घेऊ बटाट्याचे भजी. जास्त पातळी नाही, जास्त घट्टही नाही, असं तयार करायचे आपल्याला. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आपल्याला. पलटून घेऊ. मस्तपैकी फुललेले, कमी फ्लेमवरतीच आपल्याला तळायचे आहेत.
केल्या गेले आहेत आपले बटाट्याचे भजी तयार आहेत. आता यांना काढून घेऊ. बघा, तयार आहे आपली गुढीपाडवा स्पेशल थाळी. या नवीन वर्षाला तुम्ही कुठली थाळी बनवताय मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझी ही थाळी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून सांगा. तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनल Maharashtrian Recipeला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी बनवलेल्या नवनवीन आणि सोप्या पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. Thank you.